नमस्कार शेतकरी मित्रांनो शेती भाव या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे आज रात्री आणि मध्यरात्री कोणत्या राज्यात जबरदस्त पावसाची शक्यता आहे चला तर सविस्तर जाणून घेऊया तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल नाशिक जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला तसेच इगतपुरीच्या भागामध्ये बी आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल त्र्यंबकेश्वरच्या भागामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये तसे पुणे जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल सातारा जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल सांगली जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रत्नागिरीच्या भागामध्ये आज रात्री तसेच रायगड जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये मुंबईच्या भागामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला तसेच नवी मुंबई या ठिकाणी आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला ठाणे जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये तसेच नागपूर जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मसळधार पाऊस बघायला मिळेल गोंदिया जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला तसेच सिंधुद गडचुरुल जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यमची जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पाऊसची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये तसे अमरावतीच्या भागामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पाऊसची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पाऊसची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला यवतमाळ जिल्ह्यामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पाऊसची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला तसेच वाशिम जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पाऊसची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला धुळे जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला तसेच जालना जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला जालना जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये तसेच लातूर जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नांदेड वगाला या जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पाऊसची शक्यता बघायला मिळेल परभणी जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ती जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला परभणी जिल्ह्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये बी आज रात्री मध्यम ती जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला हिंगोली जिल्ह्यामध्ये मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्कीच करा चला भेटूया आणि व्हिडिओमध्ये तोपर्यंत नमस्कार बाय बाय